तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आज बघू शकतात आज लोणी मार्केटमध्ये आपले शेतकरी मित्र एकच नंबर अख्ख्या लोणी मार्केटचं नाक घेऊन चाललेले आहेत. तर कालवडी पण बघा तुम्ही, आपण कालवडीची माहिती तर घेणारच आहोत, पण त्याआधी आपण आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घेऊया व झालेला व्यवहार किती रुपयाला झाला ते पण जाणून घेऊया. बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपले शेतकरी मित्र बघा. हो जय महाराष्ट्र अनिल शेठ.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
बरं, आज कुठले आले शेतकरी मित्र?
आज आपले शेतकरी मित्र दिघे साहेबांचा परिचय घ्या. या पुढं.
हो साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
बरं, आपला एकदा परिचय सांगा, गाव नाव सांगा.
भाऊसाहेब निवृत्ती दिघे, राहणार तळेगाव दिघे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
बर,
आले ना.
अहिल्यानगर जिल्ह्यातून.
तसे त्यांचे बंधू दादा, तुमचं पण नाव सांगा.
मोठा भाऊ सुखदेव दिघे, राहणार तळेगाव दिघे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
अहिल्यानगर जिल्ह्यातून तळेगाव दिघे या ठिकाणाहून आपले शेतकरी मित्र काल खास आपले युट्यूबचे व्हिडिओ बघून आपल्याकडे आज लोणी मार्केटमध्ये आले होते आणि संपूर्ण लोणी मार्केटचं नाक घेऊन चाललेले. दोन्ही कालवडी तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा. एकच नंबर टॉपचा हा संपूर्ण मार्केटमध्ये एकच नंबर असलेला टॉपचा जोडा. दोन्ही पण कालवडी पाच पाच महिन्याच्या तपासून अशा दोन्ही कालवडी एकदम टॉपचा जोडा आहे. संपूर्ण मार्केटमध्ये एकच नंबरच्या टॉपच्या वाघिणी आज आपल्या दिघे साहेबांनी आमच्याकडून खरेदी करून चालवलेले आहेत.
शेत कोणी खरेदी केल्या?
दोन हे दिघे पाटील आणि दोन्ही कालवडी पाच पाच महिन्याच्या तपासून येते. एकदा कालवडी दाखवा जागेवर.
बघू शकतात मित्रांनो, बघा माल माल म्हणजे असं डोळ्याचं पारणं फिटणारा, डोळ्याच्या पारणं फिटणाऱ्या वस्तू चालवल्या आहेत आपल्या शेतकरी मित्रांनी.
माल म्हणजे सोनं आहे, सोनं घेऊन चाललेत आपले शेतकरी मित्र.
आपले दिघे साहेब, आपले संगमनेर तालुक्यामधले शेतकरी.
गोविंद कोणी कोणी आवरलं चावला
अहो अनिल शेठ, आपल्या एवढ्या शेतकरी मित्रांपैकी आपले कुठल्या शेतकरी मित्रांनी खरेदी केलेले?
गोविंद सावित्रा दिघे पाटील हे आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून खरेदी करून चालवलं. तर साहेबांचा परिचय घ्या.
साहेब नमस्कार.
माझं नाव गोविंद सावित्रा दिघे, मुक्काम पोस्ट तळेगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हां बर, हां
इथून आम्ही आलेलो आहे. आम्हाला कालवडी खूप आवडल्या, त्याच्यामुळे आम्ही त्या घेतलेल्या.
साहेब साहेब ऐका ना, तुम्ही आज कु कुठल्या मार्केटमध्ये आहात?
घोंगड्यावर
लोणी मार्केट
लोणी मार्केटमध्ये आलेले आहेत आणि एकदम सुंदर
लोणी मार्केटमध्ये. आज तुम्ही लोणी मार्केटमध्ये आले आणि म्हणजे मुळात तुम्ही अनिलशेठ वैरागर यांच्या दावणीला आले, तुम्हाला माल कसा वाटला त्यांचा?
हो
एकदम उत्तम.
माल एक नंबर.
ऑदर इतर व्यापाऱ्यांकडे होता का असा माल? तुम्हाला असा बघण्यासाठी भेटला का अख्ख्या मार्केटमध्ये?
नाही, अशा कालवडी कुठं अख्ख्या मार्केटमध्ये पाहायला सुद्धा नाही.
समाधानी झालेले व्यवहार.
अख्ख्या मार्केटमध्ये अशा कालवडी कुठल्या व्यापाऱ्याकडे आणणार नाही आणि कुठं कोणाकडे भेटणार पण नाही. अशा पद्धतीत आमचे दिघे साहेब यांना आम्ही टॉपचा जोडा दिलेला आहे. चिकन
शेट शेट कालवडी बघितल्या, कालवडी तुमच्या अशा आहेत का त्या डायरेक्ट गायच्याच तोडीमधल्या कालवडी आहेत?
गायच्या म्हणजे पेटे घालून या दोन नवऱ्या थेट नवरदेवांना सुद्धा एकदम नटून खटून सजून धजून एकच नंबर टॉपचे दोन नवऱ्या आम्ही आज आपल्या दिघे साहेबांना दिलेले आहेत.
बरं शेट ऐका ना, आता जो तुमचा व्यवहार झाला त्या व्यवहार का आम्ही नाही बघितला, तरी सुद्धा तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांना सांगा किती रुपयाला व्यवहार झाला.
शेतकरी मित्रांना सांगा जो व्यवहार झालेला किंवा आपल्या शेतकरी मित्रांना रिअल सांगा आपले तापक्या एवढ्याचे.
हो सांगा.
हा
आमचा व्यवहार झाला एक लाख एक्कावन्न हजार रुपयाला घेतले.
एक एक लाख एक्कावन्न हजार रुपये.
हो, आणि जा
एक लाख एक्कावन्न हजार रुपयाला टॉपचा जोडा दिलेला आहे. सकाळपासून भरपूर आम्ही दोन अकरा सांगत होतो, दोन पाच सांग दोन सांगितले, एक नव्वद सांगितले, पण शेतकरी मित्र नाही बोलले. आणि शेठ आम्ही फक्त तुमचे व्हिडिओ बघून आलेलो आहेत, आम्ही कुठल्याही प्रकारचा मध्यस्थी न घालता डायरेक्टली शेतकरी मित्र आमच्याकडे आले नाही. टॉपच्या दोन वाघिणीचा जोडा आम्ही एक लाख एकावन्न हजार रुपयाला वाघिणी दाखवलेले आहे.
झालेल्या व्यवहारात आम्ही समाधानी.
बघा मित्रांनो, आणि आपले शेतकरी मित्र पण बघा, कालवडी बघायला गर्दी पण बघा आणि कालवडी पण बघा, एकच नंबर नाथखुळा.
तर वाघिणी एकदा आपल्या शेतकरी मित्रांना बाजूला हो. शेतकरी मित्रांना एकदा माप दाखवा, माप माप दाखवा. संपूर्ण मार्केट आहे खरेदी पाहायला या
अशा पद्धतीत आपल्या शेतकरी मित्रांनी आपल्या दोन कालवडी खरेदी करून चाललेले आहेत.
इकडे.
बरं दिघे साहेब ऐका ना, हो दिघे साहेब, कालवडी कशा वाटल्या तुम्हाला अण्णा?
बर, झालेल्या समाधानी आहेत ना?
शंभर टक्के, शंभर टक्के हो.
मारायचे कालवडीला तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असे टॉपचे वाघच लागतात, असे टॉपचेच वाघ लागतात. संपूर्ण दोन्ही कारवडीला ताप आणायचा. हा होय, मोठ्याने म्हणा उई. तुम्ही म्हणा ताप आणा दोन्ही कारवडी.
बघा मित्रांनो वस्तू
एका जागेवर धर ना,
बघा माल.
दाखवा वाघिणी. ठीक आहे पाटील, ताप आणा, व्हिडिओ मध्ये दिसलं पाहिजे. अरे थांब ना.
अशा पद्धतीत मित्रांनो व्यवहार झालेला आहे. आपले अनिल शेठ
तर या संपूर्ण मार्केटमध्ये या जोडा म्हणजे जवळपास दोन लाख रुपये किमतीचा जोडा मार्केटमध्ये कारवडी या विक्रीला जरी आल्या तर या कारवडी एक लाख सत्तर ते एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीशिवाय कारवडी विकणार नाही. साडेतीन लाखाच्या या दोन वाघिणी आहेत. आणि दुसरी गोष्ट, पहिल्या वेळेस आपल्या शेतकरी मित्रांनी घरी जरी पिळवल्या तरी तीस बत्तीस प्लस चालणाऱ्या या इम्पॉर्टन्स सिमेंटच्या कारवडी आहे. अशा पद्धतीने आम्ही टॉपच्या या दोन वाघिणी आज आमचे सहकारी सन्मान्य श्री दिघे साहेब या दोन बंधूंना या शेतकरी मित्रांना आम्ही दिघे साहेबांना दिलेलं आहे. बरं, झालेल्यावर समाधान आहे.
बरं आपले होय अनिल शेठ ऐका ना, एवढे आपले व्हिडिओ मध्ये पब्लिक आहे, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत का सगळेजण?
मारू कालवडींना ताप.
आहेत का? हात वर करून सांगा.
तर अशा पद्धतीने ह्या टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असे टॉपच्याच वाघ लागतात.
चला
उई! हा! हा, उई! हा, अशा जोडा दाखवा एकदा संपूर्ण मार्केट आणि संपूर्ण पळू नका, पळू नका, पळू नका.
वडा फिरवा कारवडी अशा माग. बघा मित्रांनो कालवडी, कालवडी म्हणजे एकच नंबर खतरनाक वस्तू, जास्त बोलायचं विषयच नाही. चला शेठ, जय श्रीराम.
चला, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.